नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. विद्यार्थ्यांना निरोप देताना दाटून आला हुंदका आणि हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने शिक्षकाचा झाला मृत्यू. आता ही दुर्दैवी घटना नेमकं कुठे कशी घडली आहे हे सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. दहावीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभादरम्यान भावविवश झालेल्या शिक्षकाला राष्ट्रगीत सुरू असतानाच हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. संजय लोहार असे मृत्यू झालेल्या शिक्षकाचे नाव आहे. मनोर येथे लाल बहादूर शास्त्री विद्यालय आहे. या शाळेत दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी दहावीचे विद्यार्थी रंगीबेरंगी कपडे घालून शाळेत आले होते. शिक्षकांनी घालून दिलेले धडे आयुष्यात प्रत्यक्षात आणायचे असे स्वप्न घेऊन मुले मुली आली होती. त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद ओसंडून वाहत होता. संजय लोहार यांच्यासह अन्य शिक्षक करिअरच्या संधीबाबत मार्गदर्शन करीत होते. दरम्यान विद्यार्थी आणि शिक्षकांची भाषणे पार पडली. त्यानंतर राष्ट्रगीत सुरू झाले. राष्ट्रगीत सुरू असतानाच लोहार यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने मनोर येथील आस्था रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. विद्यार्थ्यांना निरोप देताना लोहार यांना गहिवरून आले होते. दाटून आलेला तो त्यांचा हुंदका त्यांच्यासाठी अखेरचा ठरला. बोलता बोलता ते अचानक थांबले. भारावलेल्या वातावरणात सर्वजण हळवे झाले होते, परंतु काही क्षणातच त्यांचा मृत्यू होईल असे कोणालाही वाटले नव्हते. लोहार हे मूळचे विक्रमगडचे आहेत. D.Ed झाल्यानंतर त्यांनी शिक्षकी पेशा पत्करला. शाळेत शिकवत असताना ते दुसरीकडे स्वतःही शिकत होते. शिक्षणाची एक एक पायरी पार चढून त्यांनी B.Ed केले. इतिहास आणि अन्य विषयात त्यांनी विद्यार्थ्यांना घडवले. अतिशय संवेदनशील, समाजसेवी वृत्तीचे आणि इतरांच्या मदतीला धावून जाणारे लोहार हे विद्यार्थी आणि शिक्षकांतही लोकप्रिय होते. त्यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.